आपल्या देशामध्ये अनेक सण साजरे केले जातात, जसे की गुढीपाडवा, होळी, नवरात्र, दिवाळी, दसरा हे सण आपण आनंदाने साजरे करतो. तसेच विविध प्रकारे आपण संस्कृती आपले दाखवतो, त्याचे दर्शन घडवतो. तो आपल्या निसर्गाशी जोडलेला आहे हे आपण सांगतो. तेव्हा दसरा सणाचे महत्त्व हे आपण बघणार आहोत. तर दसरा हे सण खूप आनंदाने साजरा केला जातो. त्यापैकी काही भागामध्ये दसरा विविध प्रकारे साजरा केला जातो. बंगालमध्ये चामुंडा देवीची प्रतिष्ठापना करून साजरा केला जातो. तसेच भारतामध्ये अनेक ठिकाणी दसऱ्याचे महत्त्व आहे. दसरा हा दुर्गा देवीचे आणि महिषासूर यांचे युद्धाचे कथा, पौराणिक कथा सादर केली जाते. त्यापैकी आज मी एक पौराणिक कथा सादर करते. महिषासूर नावाचा एक राक्षस होता. त्याला त्रिलोकामध्ये विजय प्राप्त करायचा होता. हे त्याची महत्वाकांक्षा होती. त्याने काय केलं, ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली. 12 वर्ष त्यांनी घनघोर अशी म्हणजे एकदम अत्यंत प्रकट अशी तपश्चर्या केली आणि त्यांनी 12 वर्षांनी ब्रह्मदेवांनी प्रसन्न होऊन त्याला वरदान दिले. पण त्यांनी सांगितलं की पृथ्वी तलावर किंवा दैत्य, दानव, मानव यापैकी मला कोणीही मारू शकणार नाही, असं मला वरदान पाहिजे. आणि ब्रह्मदेवाने ते दिलं. पण तोच राक्षस, ते शेवटी त्याची राक्षसी वृत्ती. त्यांनी अनेक प्रकारे म्हणजे अत्याचार, हिंसा करायला सुरुवात केली. मग त्याच्यावर काहीतरी उपाय म्हणून देवी देवतांनी एक सभा भरवली आणि आदिमायाचे आवाहन केले. आदिशक्ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांची उत्पत्ती झालेली शक्ती. जेव्हा तिने दुर्गेचे रूप घेतले तेव्हा त्या दुर्गेचे रूप घेतलेल्या मूर्ती किंवा ते प्रकट झालेली, त्याला सर्व देवतांनी शक्ती प्रदान केली. आपले स्वतःचे शस्त्रे आणि ताकद तिला अर्पण केली आणि तिने 9 दिवस महिषासुराबरोबर युद्ध केले. दहावा दिवस म्हणजे विजयादशमी. महिषासुराचा वध केला. वध केल्यानंतर ना ती स्त्रीचं जे आहे आपलं सामर्थ्य ते तिथं प्रकट झालेलं आहे. तसेच श्रीरामानेही युद्ध केले आणि सीतामाताचं सोडवणूक केली. तेव्हा त्याचं विजयादशमी ह्या नावाने ओळखलं जातं. अनेक ठिकाणी रावणाचे पुतळे वाईट वाईट प्रवृत्ती म्हणून रावणाचे पुतळे जाळण्यात येतात, अशी एक प्रथा आहे. तसेच अनेक म्हैसूरमध्ये एक वाडा आहे. त्या वाड्याची विद्युत रोषणाई करून एक पर्यटन स्थळ म्हणून आजही आपण पाहायलाच मिळतं. अशा प्रकारे दसरा आणि आपट्याची पाने आपण जे हृदयाचा आकार आहे, हृदयाच्या आकाराप्रमाणे आपट्याची पाने आपण देवाणघेवाण करतो. व्यवहारामध्ये सोनं अनमोल असतं, तसं हृदय पण आपलं अनमोल आहे. त्याची देवाणघेवाण, विचारांची जडणघडण किंवा आपण एकमेकांचा एकोपा, आपण नातेसंबंध हे जपत असतो. आनंदी वातावरण, उत्साह ज्ञान याचे प्रतीक म्हणून सुद्धा आपट्याची पानं आपण पाहिलं जातं. सरस्वती देवीची पूजा किंवा अपराजित देवीची पूजा, शस्त्रास्त्रे म्हणजे पुस्तकं वगैरे याची नवीन वस्तू किंवा वास्तू याचे पूजन केले जातं. नवीन प्रवृत्ती किंवा नवीन विचार आपण त्या दिवशी धारण करतो. हे दसऱ्याचे महत्व. दसरा सण मोठा नाही आनंदाला तोटा.